नमस्कार मंडळी, नवीन अशा व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं आज आपण केलेले आहोत सुरणाची काप. तर सुरण जो आहे हा कंदमूळ प्रकारातील एक भाजी आहे. विशेष करून महाराष्ट्रात किंवा कोकणात या सुरणाची भाजीसुद्धा केली जाते. भरपूर प्रमाणात फायबर असलेली ही भाजी आहे. तर इथं माझ्याकडे एक अख्खा सुरण आहे, बघू शकता व्यवस्थित असं धुवून घेतलं आहे मी. आता याला आपण कट करून घेऊया. तर कट करायच्या अगोदर थोडंसं हाताला खोबऱ्याचं तेल लावून घ्यायचं आहे आणि जेवढा आपल्याला भाग लागेल तेवढा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आणि त्याची वरची साल जी असते ती आपल्याला तासून घ्यायची आहे या पद्धतीने. त्याच्यानंतर याची जेवढी शक्य होतील पातळ तेवढी याची कापं करून घ्यायची आहेत आपल्याला. बघू शकता या पद्धतीने मी त्याची कापं करून घेते. तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये याची कापं करून घ्यायची आहेत. तर याच पद्धतीने सगळी कापं जी आहेत ती मी करून घेते आहे. इथं बघू शकता सगळी कापं करून झालेली आहेत आपली. आता या कापांना व्यवस्थित आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे एकदा आणि त्याच्यानंतर आता याच्यामध्ये आपण आता मसाले ॲड करूया. तर इथं मी एक छोटा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. सेम त्याच चमच्याने एक चमचा आपल्याला घालायची आहे धना पावडर. सेम त्याच चमच्याने एक चमचा लाल तिखट घालून घेतले आहे. त्याच्यानंतर एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडीशी हळद घालून घ्यायची आणि इथं मी एक 1.5 चमचा कोकमाचा रस घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे कोकमाचा रस नसेल तर तुम्ही लिंबाचा रस सुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर अर्धा चमचा आल्या लसणीची पेस्ट घालून घ्यायची. आता हा सगळा मसाला जो आहे तो सुरणाच्या कापांना व्यवस्थित हाताने असा लावून घ्यायचा आहे. सगळ्या कापांना व्यवस्थित असा मसाला लागला गेला पाहिजे. खूप मस्त लागतात ही कापं एक फ्राय केल्यावर. बघू शकता आता सगळा मसाला लावून झालेला आहे कापांना. आता या कापांना आपल्याला अर्धा तासासाठी मॅरिनेट करत ठेवायचं आहे. आता अर्धा तासानंतर बघू शकता मस्त अशी कापं जी आहेत ती आपली मॅरिनेट झालेली आहेत. पाणी सुद्धा सुटलेलं आहे, बघू शकता. मॅरिनेट करूनच आपण फ्राय करायची, म्हणजे कसं सगळा मसाला जो असतो तो कापांना व्यवस्थित असा लागतो आणि त्याची टेस्ट जी असते ती खूप छान येते. आता आपण याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथं मी 4 चमचे एवढा बारीक रवा घेतलेला आहे. ह्या रव्यामध्ये 2 चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं. आता हे सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तांदळाच्या पिठामुळे काय होतं की आपलं कोटिंग जी असते ती व्यवस्थित लागते आणि मसाला जो असतो कापांचा तो निघत नाही, व्यवस्थित असा पकडून राहतो. आता एक एक काप करून आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घोळून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने सगळी कापं आपण ह्याच्या मिश्रणामध्ये घोळून घेऊया. इथं आता अगोदरच मी तवा गरम करत ठेवलेला होता. त्याच्यामध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे एवढं तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅसचा फ्लेम जो आहे तो एकदम लो करून घ्यायचा आणि त्याच्यावर आपल्याला ही कापं जी आहेत ती एक एक करून घालून घ्यायची आहेत आणि शालो फ्राय करून घ्यायची आहे. एकदम कुरकुरीत होईस्तोवर ही कापं जी आहेत ती आपल्याला भाजून घ्यायची आहेत. एकदम असं कच्चं अजिबात ठेवायचं नाही काप, पूर्ण असं शिजवेपर्यंत ही कापं जी आहेत ती आपल्याला भाजून घ्यायची आहेत लो फ्लेमवर. बघू शकता मस्त एका साईडने भाजून झाली की दुसऱ्या साईडने भाजून घ्यायची आहेत. आता दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित भाजून झाली की आलटून पालटून ही कापं जी आहेत ती आपल्याला कुरकुरीत होईस्तोवर किंवा पूर्ण कापं शिजेस्तोवर आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे. कुरकुरीतपणा आला ना कापांमध्ये की टेस्टला खूप मस्त लागतात ही कापं. बघू शकता आता फायनली इथं आपली कापं जी आहेत ती रेडी झालेली आहेत. आता अशाच पद्धतीने जेवढी ही सगळी कापं जी आहेत ती काढून घेऊया आपण आणि त्याच्यानंतर राहिलेला जो रवा वगैरे असेल तो साईडला करून घ्यायचा. त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला 2 ते 3 चमचे एवढं तेल घालून घ्यायचं आहे आणि राहिलेली सगळी कापं जी आहेत ती आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. आता ही सुद्धा कापं सगळी आपली फ्राय करून झालेली आहेत. आता हे मस्त कापं आपल्याला सर्व करायचे आहेत. इथं बघू शकता कसला मस्त कलर आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत अशी झाली होती. टेस्टला तर एक नंबर लागत होती. बघू शकता व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईकसुद्धा एक नक्की करा. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुल जायचं नाही आणि तुमच्या छान छान अशा कमेंटसुद्धा करा. भेटूया आता एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.